बौद्ध तरुण मंडळ आयोजित भारतीय संविधान सन्मान रॅली उत्साहात. हर घर संविधान संकल्पनेला मिरजकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. रेखा विवेकरावजी कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली रॅली संपन्न. भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर हर घर संविधान ही संकल्पना रुजवण्यासाठी बौद्ध तरुण मंडळ आयोजित भारतीय संविधान सन्मान रॅली मिरजेत उत्साहात पार पडली. या रॅलीचे हे सलग 9वे वर्ष असून 2016पासून या रॅलीच्या आयोजनाची परंपरा कायम आहे. संविधानाविषयी नागरिकांमध्ये जागरूकता आणि संविधान मूल्यांची प्रतिष्ठा दृढ करण्याच्या उद्देशाने या रॅलीचे आयोजन केले जाते. रॅलीचे मार्गदर्शन रेखा विवेकरावजी कांबळे यांनी केले. कार्यक्रमाला श्वेतपद्म कांबळे, पोपट कांबळे, योगेंद्र कांबळे यांच्यासह अनेक संविधानप्रेमी नागरिकांनी सहभाग घेतला. रॅलीची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कुशीनारा बौद्ध विहार येथून करण्यात आली. महात्मा फुले चौक, शास्त्री चौक, जवाहर चौक, मिरज market, Miraj police station, Mirasaheb Dargah stand, railway station road या प्रमुख मार्गावरून होत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे रॅलीची सांगता झाली. मार्गावर ठिकठिकाणी नागरिकांकडून संविधान सन्मान रॅलीचे फुलांनी स्वागत करण्यात आले. तसेच मान्यवरांना संविधानाची उद्देशिका प्रत भेट देऊन सन्मानित करण्यात आले. रॅलीमध्ये वसंतदादा मराठी मुलांची शाळा, मिरज हायस्कूल, चांद उर्दू हायस्कूल यासह इतर धर्मीय नागरिकांनीही सहभाग घेऊन सामाजिक समतेचा अत्युत्तम संदेश दिला. विद्यार्थ्यांना खाऊ वाटपही करण्यात आले. स्मारकाजवळ पोहोचल्यानंतर समता सैनिक दलाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पण केली आणि रॅलीची सांगता झाली. सहभागी सर्वांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली. कार्यक्रमात श्वेतपद्म कांबळे, योगेंद्र कांबळे, रत्नराज कांबळे, रणजित कांबळे, नितीन कांबळे, मधुकर कांबळे, पोपट कांबळे, प्रदीप कांबळे, बबलू कांबळे, अमित कांबळे, पवन कांबळे, धम्मराज कांबळे, अमित जसवाल, गणेश कांबळे, अमोल कांबळे, संकेत कांबळे, समर्थ कांबळे, नागसेन कांबळे, अतुल कांबळे, बबलू थोरात, रमजान नदाफ, वॉर्ड क्रमांक 20च्या उमेदवार श्री रेखा विवेक कांबळे, श्रुती सोनावले, निशा कांबळे यांच्यासोबत मोठ्या संख्येने संविधानप्रेमी जनता यांनीही रॅलीत सक्रिय सहभाग नोंदवला.
सालाबादप्रमाणे बौद्ध तरुण मंडळ यांच्या वतीनं दिनांक 26 नोव्हेंबर रोजी भारतीय संविधानाचा गौरव दिवस म्हणून, भारतीय संविधान या दिवशी पूर्ण झालं म्हणून बौद्ध तरुण मंडळ यांच्या वतीनं नदीवेस बौद्ध विहार इथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी भव्य आणि दिव्य स्वरूपाची शांततेत संविधानाचा, बाबासाहेबांच्या कार्याचा आणि भारत देशाचा आणि या देशाच्या लोकशाहीच्या व्यवस्थेचा जय जयकार करून आम्ही बौद्ध तरुण मंडळाचे सर्व पदाधिकारी व त्या भागातील नागरिक दरवर्षी या ठिकाणी रॅलीचं आयोजन करतो. आज ही भारत देशाला संविधान लागू होऊन 45-75 वर्ष पूर्ण झाले, म्हणून आजच्या दिवशी सुद्धा आम्ही भारत देशाच्या संविधानाचा गौरव करण्यासाठी संविधान सन्मान रॅलीचं आयोजन केलं होतं. अतिशय नेटनेटक्यापणानं या रॅलीचं आयोजन प्रत्येक वर्षी होत असतं. याही वर्षी छोटी छोटी मुलं शाळेतील मिरज हायस्कूल असेल, त्यानंतर वसंतदादा शाळा असेल, उर्दू शाळा असेल, या शाळेंच्या प्राध्यापकांशी चर्चा करून तेथील मुलं या रॅलीमध्ये सहभाग झाली. त्यामुळं मी त्यांचेही या ठिकाणी धन्यवाद देतो. या कार्यक्रम चांगला उत्कृष्ट आयोजन करण्यामध्ये धम्मराज कांबळे, योगेंद्र कांबळे, रत्नराज कांबळे, पोपट कांबळे, आमचे समता सैनिक दलचे अमित कांबळे, बबलू कांबळे, रणजित कांबळे, सचिन सकटे व या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मधुकर कांबळे, अनिल कांबळे, सुनील कांबळे, परशुराम कांबळे ह्या सर्व लोकांनी मदत केलेली होती. आणि या रॅलीचं नेतृत्व आज आपल्यातील रेखा विवेक कांबळे या मातांनी केलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये पण अशाच पद्धतीनं संविधानाचा गौरव करत आम्ही ह्या रॅलीचं आयोजन करणार आहोत, अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो.